गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
आचार्य विद्यासागरजी महाराज हे आपल्या देशाचे मौलिक रत्न होते. त्यांच्या केवळ दर्शनानेच असंख्य लोकांच्या जीवनात स्थिरता यायची. आचार्यांचे कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी राहिले आहे. याच अनुषंगाने आचार्य विद्यासागरजी महाराज यांच्या समाधी महोत्सव शृंखलेच्या अनुषंगाने रविवार 25 फेब्रुवारी रोजी परतवाडा येथील श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर येथे सामूहिक भावपूर्ण विनयांजली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या विनयांजली सभेच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य राजाभाऊ महाजन, डॉक्टर काशीनाथ बराटे, गजानन कोल्हे, जितेंद्र रोडे, अशोक पंड्या, अक्षय वैद्य, मुन्ना बर्डिया हे विनयांजली सभाच्या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी महेंद्र उदापूरकर यांनी गुरुवंदना प्रस्तुत केली. तर विनयांजली सभेत बबलू गंगावाल, शरद पेंढारी, सुरभी पांड्या, कविता गंगावाल, राजेंद्र गंगावाल, सुरेखा शहाकार, श्रद्धा विटाडकर, सुनीता कोठारी, अनिता कोठारी, महेंद्र उदापूरकर, सुरेंद्र उदापूरकर, डॉक्टर विजय रोम, पलक जैन, जितेंद्र रोडे, गजानन कोल्हे, काशीनाथ बराटे, राजाभाऊ महाजन यांनी विनयांजली या सभेत आपले मनोगत व्यक्त करत आचार्य विद्यासागर यांनी केलेल्या कार्यांचे आणि कठोर व्रताचरण करणारे विद्यासागरजी महाराजांचे कार्यांच्यावर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या संचालन यावेळी दीपक शराफ तर आभार सुरेंद्र उदापूरकर यांनी केले. यावेळी परतवाडा, अचलपूर शहरातील जैन बांधवांसह इतर धर्मीय प्रामुख्याने उपस्थित होते. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.